नमस्कार, मी सुशांत अन्वीकर पुन्हा एकदा आपले चॅनल Trek Yugवर स्वागत करतोय. अ, माझे बहुतेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील जिथे मी सस्टेनेबल लिव्हिंगबद्दल सांगत असतो आणि त्यामुळेच कोकणातली बरीचशी अ, कोकणी घरं, कौलारू घरं, मातीची घरं मी तुम्हाला दाखवली आहेत. पण या सगळ्या शाश्वत जीवनशैलीचा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. इवन मी म्हणेन की फक्त शाश्वत जीवनशैली नव्हे तर हा एक ग्लोबल विषय आहे, तो म्हणजे आहार, आपली खाद्यसंस्कृती. आणि ज्यावेळी आपण या खाद्यसंस्कृतीबद्दल बोलतो त्यावेळी आपल्याला विचार करावा लागेल की आपली पूर्वीची जी माणसं होती ती काय खात होती आणि आताची लोकं काय खात आहेत, त्यावेळेचं त्यांचं स्वास्थ्य कसं होतं आणि आजच्या लोकांचं स्वास्थ्य काय आहे, याचं उत्तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि कुठेतरी आपण एका ट्रॅपमध्ये अडकलो की आपल्याकडे जी शेती होते ती आता रासायनिक शेती होते, म्हणजे आपण रासायनिक खतांचा वापर करतोय. आणि सुरुवातीला ज्यावेळी ही शेती सुरुवात झाली, लोकांना जो डिमांड होता तो सप्लाय करायचा होता, त्यामुळे जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल आणि त्यामुळे ही रासायनिक खतं वापरली गेलीत. पण आपल्याला माहिती नसेल की आपण या रासायनिक खतांच्या ट्रॅपमध्ये काही असं अडकलोय की आपण हळूहळू या खतांच्या अशा आहारी गेलोय की आपलं स्वास्थ्य यामुळे बिघडत चाललंय. हे अचानक जाणवणारे फरक नाही आहेत, पण हे एक स्लो पॉयझन आहे जे आपल्या स्वास्थ्यावर, फक्त आपल्या स्वास्थ्यावर नाही ते या निसर्गावर एक प्रहार करत आहे. आणि त्यामुळेच काळाची गरज आहे की आपण आता या पर्यायातून निघून आपल्याला एक पर्याय शोधायला लागेल, तो म्हणजे पूर्वीपासून चालत आलेली सेंद्रिय शेती. आणि ही सेंद्रिय शेती करायची म्हटलं तर म्हणतात लोकं की हे बोलणं फार सोपं आहे, पण ते प्रॅक्टिकल आहे का? सेंद्रिय खतं वापरून सेंद्रिय शेती करून ते प्रोडक्शन आपल्याला घेता येणार आहे का? आणि त्याच शोधात मी पोचलो आहे या फार्मवर, पर्पल फार्म शेडुंगजवळ आहे. इथे कसं पोचायचं हे मी तुम्हाला सांगेनच, पण या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकणार आहात की सेंद्रिय शेती केली जाऊ शकते, त्याचं यशस्वी पीक घेता येतं.
मी वैष्णवी वीर आणि मी उपजन एल एल पी या कंपनीचा एक भाग आहे. आमची कंपनी सेंद्रिय खतं बनवते. ह्या कंपनीला सुरुवात दोन हजार वीसपासून झाली आहे. या क्षेत्रात येण्याचं कारण म्हणजे आता आपल्या आजूबाजूला खूप रासायनिक खतांचा वापर चालला आहे शेतीमध्ये. लोकांना असं वाटतं की रासायनिक खतं वापरली नाही तर आपल्याला योग्य प्रोडक्शन मिळणार नाही, पण असा हा ज्यांचा समज आहे तो समज आम्हाला खोटा ठरवायचा आहे. सेंद्रिय खतांपासून पण खूप प्रोडक्शन होऊ शकतं हे आम्हाला पटवून द्यायचं आहे लोकांना, म्हणून ह्या कंपनीची आम्ही निर्मिती केली. सुरुवातीला लोकांना पटवून देण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागली. लोकांच्या मनामध्येच असं होतं की रासायनिक खतांमुळेच प्रोडक्शन होतं, रासायनिक खतांशिवाय जास्त प्रोडक्शन येणार नाही. त्यांना पटवून देण्यासाठी आम्हाला खूप मेहनत घ्यावी लागली की हे खत वापरा आमचं. पण आता जवळजवळ चार तीन दोन वर्षानंतर दोन तीन वर्षानंतर आता स्वतःहून लोक आम्हाला त्याचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळतो आहे की स्वतःहून कॉल करून आमचं प्रोडक्ट माग मागवत आहेत ते. म्हणजे लोकांचा एक समज असतो की रासायनिक खतांपासून काहीच प्रोडक्शन होणार नाही, पण तुम्ही बघू शकता माझ्या मागे ह्याच्यामध्ये आम्ही झिरो टक्के रासायनिक खतांचा वापर केला आहे. पूर्ण सेंद्रिय म्हणजे प्युअर ऑर्गॅनिक खतांपासून हे फुलं बनवली आहेत. यापुढे आमच्या कंपनीचा आधारस्तंभ सूर्यकांत कडव मामा, आमचे मामा, यांना मी इंट्रोड्यूस करते. मामा.
मामांची मेहनत आणि यांच्या लॅब टेस्टेड सेंद्रिय खतांच्या वापरांमुळे या फार्मवर जणू शेतकऱ्यांचे एक स्वप्न फुलताना दिसत आहे. ते एक उदाहरण म्हणून आपल्यासमोर आहे की या सेंद्रिय खतांच्या वापराने सेंद्रिय शेतीची कास पकडली तर जमीन सोनं उगवू शकते. आता माझ्या मागे ही तुम्ही फुलं बघतायत की एवढी म्हणजे किती झेंडूची फुलं तुम्हाला दिसतील आणि तुम्हाला वाटत असेल की इथे असा रासायनिक खतांचा वापर केला असेल, पण अगदी शून्य वापर आहे. खतांचा वापर झालेला आहे पण सेंद्रिय खतांचा. आणि तुम्ही जर म्हणालात की खतांचा वापर न करता रासायनिक खतं किंवा सेंद्रिय खतं न वापरता आपण फळ फुले घेऊ शकतो का, तर त्याचं उत्तर आहे की अगदीच नगण्य.
हा झेंडूचं झाड आहे आपल्या इथे शेतामध्ये. हा याचा सेंद्रिय खत याला वापरलंच नाही आणि केमिकल पण याला वापरलं तरी त्याची अवस्था अशी खराब झाली. ज्यावेळी आपण सेंद्रिय खत एकदम भरपूर वापरले त्याच्यामुळं त्याचा उत्पादन हे भरपूर आलेलं आहे आणि याच्यात कुठल्याही रासायनिक खताचा यूज केलेला नाही आहे आपल्या झेंडूच्या झाडामध्ये.
तर मी तुम्हाला दाखवतो, जवळून दाखवतो की आता हे झेंडूचं झाड बघा, तुम्हाला किती फुलं दिसतात आणि फुलांची साईज बघा. तर रासायनिक खतांचा दुष्परिणाम काय आहे हे तुम्हाला मी नंतर सांगेन, पण खतं न वापरली तर आपल्याला या पद्धतीने प्रोडक्शन मिळू शकेल. तर आपलं नीड काय आहे की जर आपल्याला शेती घ्यायची आहे तर आपल्याला पिकं पण घ्यायची आहेत आणि ती क्वालिटी ती क्वांटिटी आपल्याला हवी आहे. तर मामांनी स्वतः इथे झेंडू उगवलेत. मामा, झेंडूची बाग बघूयात आपण.
झेंडूची बाग ही समोरच आहे आपल्या. ही स्वतः सेंद्रिय खतापासूनच आहे आणि याचा रिझल्ट पण एवढं भारी आहे ना, फुलांचं जे बहर आहे, कळ्या पण आहेत या भरपूर आहेत आणि गोंडस अशी फुलं आहेत झेंडूची आपली आणि वास पण सुवासिकच आहे या प्रत्येक झाडाला.
तुम्ही बघाल इथे की एवढी झेंडूची फुलं आहेत. मार्केटमध्ये जी क्वालिटी असते आणि तुम्ही क्वालिटी प्रोडक्शन तुम्हाला हवं असेल तर ते आपल्याला इथे दिसते आणि तेही रासायनिक खतांचा वापर न करता. म्हणजे एक एक गैरसमज जर असेल की तुम्ही सेंद्रिय खती शेती नाही करू शकत, सेंद्रिय खतांचा वापर नाही करू शकत, पण ते प्रोडक्ट काय इथे त्यांनी खत वापरलेत ते मी तुम्हाला दाखवेनच. पण एक एक्झाम्पल आहे आपल्याकडे की सेंद्रिय खतांचा वापर करून सेंद्रिय शेती करू शकतो आणि ती क्वालिटी आणि ती क्वांटिटी आपण आणू शकतो.
आता ज्या ठिकाणी आपण आलो तिथे झेंडूचं उत्पादनही घेतलं जातं आणि तिथे भात शेती आहे. म्हणजे फक्त एकच उदाहरण नाही आहे की झेंडूचंच पीक येतं आहे, कारण जो जी खतं आहेत त्या खतांचा वापर इथे भात शेतीवर झाला आहे आणि त्यामुळे तुम्हाला इथे भाताचं पीक पण तुम्ही बघू शकता, म्हणजे तांदूळ आहे.
हा माझ्या शेतामध्ये मी वाडा कोलम हा भात लावलेला आहे. यावर्षी वाडा कोलमला मी कुठल्याही सेंद्रिय म्हणजे जसं पेरणी केली, जसं बियाणं रोपं बनवतो आपण याची भातशेतीची, ते रोपांना पण सेंद्रिय खतच वापरलं मी स्वतः बनवलेला. आणि ह्यावर्षी तर एवढा वाडा कोलम एवढा भरघोस आला आहे का केमिकलमध्ये पण नाही आहेत आणि त्याला कुठलाही आजार नाही आहे का कीटकनाशक वापरला पाहिजे का काय असं काहीच नाही. एकदम पाणी पण व्यवस्थित झालं आणि भात पण व्यवस्थित झाले. यावर्षी खूप उत्पादन आलेलं आहे वाडा कोलम भाताची जात.
वाडा कोलम ही एक तांदळाची जात आहे आणि त्याचे कणीस तुम्ही बघू शकता. रासायनिक खतं न वापरता हे पीक इथे घेतलं गेलेलं आहे. कणीस बघा, आणि हे पूर्ण शेत तुम्हाला अशा कणसांनी, या तांदळाच्या कणसांनी भरलेलं दिसेल. म्हणजे हे जे खत वापरलं जात आहे त्याचा रिझल्ट आहे आणि फार चांगला रिझल्ट आहे.
ज्यावेळी आम्ही भाताची लागवड करतो त्यावेळी पहिल्यांदा ट्रॅक्टर घेऊन चिखल करतो. चिखल करायच्या अगोदरच हे सेंद्रिय खत म्हणजे गांडूळ खत जे बनवलेलं आहे ते यूज केलेलं आहे. नंतर मग त्याची नांगरणी केली, नांगरणी केल्यानंतर याची लागवड केलेली आहे. परत त्याला सेंद्रिय खताचा वापर केलाच नाही मध्ये. ह्याच सेंद्रिय खतामध्ये मॅक्झिमम एक एकरला पंचवीस किलो वापरलेलं आहे आपलं सेंद्रिय खत आणि त्याचा हा रिझल्ट आहे आपल्या शेतामधला.
मग आता हे तांदूळ काय अंदाज आहे तुम्हाला की हे तांदूळ किती निघेल?
चाळीस मन निघेल.
आता ही पण या जागेवर जेवढी काही रोपं दिसत आहेत वेगवेगळ्या तऱ्हेची आहेत आणि ते सगळीकडे जी काही आहे रोपं त्या सर्वांना हीच सेंद्रिय खतं वापरलेली आहेत. त्याचा रिझल्ट तरी आहेच. त्याशिवाय आपल्या भारतात ना बऱ्याच ठिकाणी कापसाचं उत्पादन घेतलं तर कापसाची शेती होते. इथे एक झाड आहे, कापसाचं रोप आहे, त्याचंही आपल्याला दिसतंय की आपल्याला आता त्याचा रिझल्ट आलेला आहे. कधी येईल कापूस मामा?
कापसाचे आता मग बोंड आता फुलं तर यायला सुरुवात झाली. याचा व्हाईट बोंड यायला तयार होईल. हे बघा आता हे छोटं छोटं चालू झालेलं आहे आपल्याकडे कापसाचं.
बऱ्याचदा ना खतं वापरायची कशी याचं ज्ञानही नसतं, तर तेही आपण बघून घेऊयात की यांचे जे प्रोडक्ट्स आहेत ते खत ॲक्युरेट त्याचं मेजरमेंट काय असतं, किती खत आणि कसं वापरायचं असतं ते आपण मामांकडून बघून घेऊया.
हे बघा, हे ऑर्गनायझर बुस्टर स्वतः बनवलेलं आहे. हे स्वतः बनवले असल्यामुळे हे पंधरा दिवसातून शंभर ग्रॅम एका रोपाला वापरायचं. आता ही जी लावगड झालेली आहे ही अगदी दुधी भोपळ्याची लावगड आहे. आत्ता पाऊस गेल्यामुळे आत्ता लेट झाली, पण एकदम हिचा रिझल्ट आता ओके आहे. दुधी भोपळ्याचं वाढ पण चांगली होते, भरभराट होते वाढ. त्याच्यामुळे ह्या प्रोडक्शनमुळे चांगली वाढ आहे केमिकल प्रोडक्ट्सपेक्षा.
बरं, आता आपण बघूयात क कसं हे खत वापरायचं.
हे खताचं वापरायचं म्हणजे आपलं मॅक्झिमम हे पन्नास असे शंभर ग्रॅम वापरायचे. फक्त माती खोदायची, माती खाली टाकायचं आणि थोडंसं नॉर्मली पाणी टाकायचं, पन्नास ग्रॅम पाणी बस.
हां,
आणि दुसऱ्या दिवशी भरपूर पाणी ओतल्यानंतर चांगलं होईल.
किती दिवसातून एकदा वापरायचं?
हे पंधरा दिवसातून वापरायचं, शंभर शंभर ग्रॅम.
बरं बरं, बघूया तुम्ही कसं वापरताय त्याला आता.
हे बघा, आता ते ही माती अशी खोदायची. ही माती खोदल्यानंतर हा प्रोडक्ट इथे टा यूज करत. हा प्रोडक्ट यूज केल्यानंतर माती परत हीच माती इथे मातीखाली झाकून द्यायची, म्हणजे प्रोडक्शन हा खत वाहण्या याच्यावरती पाणी ओतायचं.
हा रिझल्ट फक्त इथल्या फार्मवर नाही तर यांच्यासोबत जितके ग्राहक जोडले गेलेत त्या सर्वांना हा रिझल्ट मिळाला आहे. तर त्या ग्राहकांकडूनच मिळालेले काही व्हिडिओज आणि फोटोज आपण पाहत आहात. फक्त शेतीसाठी नव्हे तर तुम्ही तुमच्या घरी गार्डनिंगसाठी यांची उत्पादने वापरू शकता. तुमच्या बाल्कनीतील प्लांट्स असतील किंवा तुमचं टेरेस गार्डन असेल किंवा तुमच्या अंगणातलं गार्डन, निश्चिंत होऊन तुम्ही ती बाग फुलवू शकता. तुम्ही स्वतः किचन गार्डनिंग करून आता स्वतः स्वतःसाठी बेस्ट फूड अवेलेबल करू शकता. इथे काही आपण ब्रह्मकमळ पाहत आहात तर ही काही ग्राहकांच्या कुंडीत फुललेली फुले आहेत आणि नवल म्हणजे यांचं दर्शन दरवर्षी घडत आहे. तर आता ह्यांचे जे प्रोडक्ट आहेत, यांच्याकडे जे सेंद्रिय खत आहेत त्यांचे काय काय आहेत ते मी सांगेन तुम्हाला. तर हा पहिला प्रोडक्ट त्यांचा घेतला आहे मी, ऑर्गॅनिक बूस्टर नावाचा. तर म्हणायला आपण म्हणू शकतो की एक गांडूळ खत आहे, पण थोडीशी गफलत होते गांडूळ खत आहे म्हटल्यावर, कारण मार्केटमध्ये बरेचसे गांडूळ खत अवेलेबल आहेत. पण त्यांच्या आणि यांच्या खतामध्ये फरक हाच आहे की हा प्रीमियम क्वालिटीचा आहे. कारण एवढ्यासाठी की मार्केटमध्ये बरेचसे गांडूळ खत हे जो त्याच्यासाठी जो रॉ मटेरियल ते यूज करतात त्याची क्वालिटी आणि ह्याची क्वालिटी याच्यात भरपूर फरक आहे. त्यामुळे यातून निघणारं जे उत्पादन आहे, जे तुम्ही पीक घेत असाल, फळ घेत असाल किंवा फूल घेत असाल, तर हे फास्ट प्रोडक्शन आहे. म्हणजे अगदी तुम्हाला दहा दिवसात याचा रिझल्ट दिसणार आहे. आणि या खताचा अजून पण वापर असा आहे, जर तुम्ही घरी याचा वापर एक हायड्रोपेनिक मीडियम म्हणून यूज करत असाल तर त्यासाठी तुम्हाला हे प्रोडक्ट वापरता येतं. आणि दुसरा वापर, जर तुम्ही घरी मायक्रोग्रीन गार्डनसाठी वापर करणार असाल तर त्यासाठी याचा वापर होऊ शकतो. आणि तिसरा, जर तुम्ही विचार करत असाल की तुम्हाला स्वतःला कंपोस्ट तयार करायचा आहे, त्याचा स्टार्टर म्हणून पण तुम्ही हे वापरू शकता. आणि याचा वापर म्हणजे जर समजा की तुमच्याकडे जे काही पीक असेल किंवा घरी कुंडी वगैरे असेल तर थोडंसं तुम्हाला त्याला खोदायचं आहे, याचा वापर पन्नास ते शंभर ग्रॅम असा करू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर जसं तुम्ही नियमितपणे त्यांना पाणी देता ते पाणी द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दहा दिवसात याचा रिझल्ट जाणवेल आणि हे तुम्ही असं पंधरा दिवसाच्या फ्रिक्वेन्सीनंतर हे खत वापरू शकता. तर आता हा एक दुसरा प्रोडक्ट आहे त्यांचा, जो आहे डिकम्पोज डंग लम्प. तर हे म्हणायला म्हणू शकता तुम्ही एक गांडूळ खताचं आणि शेण खताचं मिश्रण, म्हणजे दोन्ही क्वालिटी एका खतामध्ये मिळते. आणि ह्याचा मुख्यत्वे यूज असा आहे की समजा की तुम्ही घरी नाही आहात, तुम्हाला आता तुम्ही जे काही पीक घेताय किंवा जे काही रोपटं तुम्ही घेताय त्याची काळजी कशी घेणार, तर एक स्लो रिलीज न्यूट्रिएंट आहे. म्हणजे तुम्ही रात्रभर या खताला भिजवत ठेवलात आणि सकाळी तुम्ही याला खत दिलं तुमच्या ज्याही काही झाडांना किंवा वनस्पतींना, तर त्यानंतर हे स्लो रिलीज करत राहतात ते न्यूट्रिशन्स आणि ते पाणी. त्यामुळे हे एक फार महत्त्वाचं प्रोडक्ट आहे. हा तिसरा प्रोडक्ट आहे डंग मॅन्युअर. तर जसं की तुम्हाला या पॅकेजिंगवरच दिसत आहे गुलाबाचं फूल. तर जर तुम्ही हे शेणखत जो आधीचा मी ब-, दाखवला होता बूस्टर जे खत होतं त्यांचं, त्याच्यासोबत त्याच्यासोबत मिश्र क-, मिक्स करून जर तुम्ही हे खत वापरलं तर त्यामुळे तुम्हाला जर गुलाबाचं उत्पादन घ्यायचं असेल तर त्यामुळे तुम्हाला तो आउटपुट मिळणार आहे. तर अजून एक प्रोडक्ट आहे त्यांचं हे कोकोपीट. तर तुम्ही हे ऑर्गॅनिक बूस्टरसोबत वापरू शकता. आणि याचं एक वे-, वैशिष्ट्य म्हणजे हे फार स्वस्त आहे यांच्याकडे. जर तुम्ही मार्केटमध्ये शोधाल तर तुम्हाला शंभर रुपयाच्या आसपास हे एक के जीचं पॅकेट मिळेल आणि यांच्याकडे फक्त हे अठ्ठावीस रुपयाला एक के जीचं पॅकेट उपलब्ध आहे. तर अजून हा वर्मिकुलाईट हा एक प्रोडक्ट आहे त्यांचा, जो तुम्ही इंडोर प्लांट असू दे किंवा आउटडोअर प्लांट असू दे त्यासाठी वापरू शकता. तर त्यांचा अजून एक प्रोडक्ट आहे ज्याचं नाव आहे नीम खली. याचा उपयोग असा आहे की बऱ्याच वेळा तुम्ही मातीला बघत असाल बुरशी लागते, तर ती बुरशी लागू नये किंवा त्यावरचा उपाय म्हणून तुम्ही ही नीमखली वापरू शकता. आता हे जेवढे तुम्ही प्रोडक्ट पाहिलेत हे सगळे सेंद्रिय आहेत. रासायनिक खतं, सेंद्रिय खतं हा फरक आपण ज्यावेळी विचारात घेतो त्यावेळी सगळ्यात जो हायलाईट होतो मुद्दा तो कॉस्टिंगचा, एक्सपेन्सचा. म्हणजे तुम्ही रासायनिक खतांवर जेवढा खर्च करता त्याच्यात थोडा जास्त पटीने आपल्याला खर्च करावा लागतो तो सेंद्रिय खतांवर. त्यामुळे लोकांचे एक थॉट्स असतात की आम्ही एवढे महागडे प्रोडक्ट्स का घ्यावेत. साधं गणित आहे, तुम्ही जे रासायनिक खतांवर जो तुम्ही खर्च करता, जे तुम्ही पीक घेताय, जस-, समजा की तुम्ही स्वतःसाठी घेता, स्वतःच्या आहारासाठी घेत आहात, जो लॉंग टर्म जो साईड इफेक्ट असतो तो असतो आरोग्यावर. म्हणजे तुम्ही स्वस्तात रासायनिक खत वापरलं पण त्याचा जो साईड इफेक्ट आहे तुमच्या शरीरावर दिसणार आहे आणि फायनली तुम्हाला तो तुमचा मेडिकल डॉक्टरवर तुम्हाला तो खर्च करावा लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला हे गणित पण लक्षात घ्यावं लागेल की तुम्हाला हा खर्च वाचवायचा आहे तर हा खर्च करावा लागणार आहे आणि हा खर्च तुमच्या आरोग्यासाठी आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच एक शाश्वत जीवनशैली, एक आरोग्यदायी जीवनशैलीचा विचार करत असाल तर थोडासा खर्च जास्त करा, पण आरोग्यदायी जगा. तर आपण ज्यावेळी या शेतीबद्दल बोलतो, सेंद्रिय शेती किंवा रासायनिक खतांबद्दल बोलतो, की रासायनिक खतं बऱ्याच लोकांना माहिती असेल की याचे दुष्परिणाम काय आहेत. तर ज्यावेळी रासायनिक खतांचा आपण वापर करतो तो एवढ्यासाठी की आपल्याला भरमसाठ पीक घ्यायचं असतं. पण एकदा काही या आपण ट्रॅपमध्ये अडकलो की ज्यावेळी तुम्ही या खतांचा वापर करता आपल्याला ते उत्पादन मिळतं, जे पहिलं पीक आहे ते भरपूर प्रमाणात मिळतं, पण वर्षानुवर्षे वर्षानुवर्षे जे खतांची जी नीड असते जमिनीला ती वाढत जाते आणि मग ही जी क्वालिटी असते आणि ही क्वांटिटी असते मग ती कुठेतरी जो ग्राफ असतो तो खाली जातो. आणि फक्त एवढंच नाही आहे की जो मातीचा पोत असतो रासायनिक खतांमुळे तो बिघडतो आणि जी फर्टिलिटी असते मातीची ती कमी होते, माती क्षारयुक्त होते, ॲसिडिक होते. हे झाले एका जमिनीवर होणारे दुष्परिणाम आणि जे लाँग टर्म राहतात म्हणजे लाईफ टाईम राहतात. आणि दुसरीकडे शरीरावर होणारे दुष्परिणाम. आपल्याला ज्यावेळी खातं आपल्याला कळत नाही की आपण काय खातोय, आपण कळत नकळत एक विष खात असतो आणि हळूहळू हळूहळू त्याचे दुष्परिणाम, कारण आपण एका अर्ली एजकडे लवकरच आपण म्हातारं होऊ श-, व्हायला लागतो. त्याचे दुष्परिणाम असे असतात की आपले केस पांढरे व्हायला लागतात आणि कुठे कुठे कॅन्सर सारखे जे भयानक भयानक समस्या आहेत त्याही आत्ता या समाजात दिसू लागलेल्या आहेत. आणि हा सगळा परिणाम जो आहे तो रासायनिक खतांचा. तर त्याला आता पर्याय आहे तो सेंद्रिय खतांचा. तर इथे प्रत्यक्ष तुम्ही कशी भेट देऊ शकता याबद्दल थोडंसं सांगेन. जर तुम्हाला इथे प्रत्यक्ष भेट द्यायची असेल तर तुम्हाला आधी मुंबई पुणे जो जुनावाला हायवे आहे त्या हायवेवर असलेल्या शेडुंग फाट्याला तुम्हाला यायला लागेल.
नॅशनल पार्क.
शेडुंग फाट्यावरून डायव्हर्शन घेऊन तुम्ही दीड किलोमीटर आल्यावर तुम्हाला हा रेल्वे ब्रिज दिसेल. रेल्वे ब्रिजच्या खालून तुम्हाला पुढे यायचं आहे. पुढे आल्यावर आपल्याला थोडंसं पुढे आल्यावर या खांबावर बघा उपजन एल एल पी असा कंपनीचा बोर्ड लावलेला आहे. मगाशी मी तुम्हाला ओळख करून दिली होती पर्पल फार्म हे जुनं नाव होतं त्यांचं. तर आताचा आता त्यांच्या कंपनीचं रजिस्ट्रेशन या नावाने उपजन एल एल पी. तर पुढे आल्यावर आपल्याला इथून पायवाट आहे, या पायवाटेने आपल्याला आत जायचं आहे. जास्त काही नाही आहे, फक्त एक दोन तीन मिनटात दोन मिनटात हार्डली तुम्ही त्या फार्मपर्यंत पोहोचता. तर फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की चालत असताना तुम्हाला वाटेला डावीकडे एक मोठासा गटार दिसतो हा.
तर थोडं इथे स इथे थोडंसं सांभाळून, कारण खोल आहे तो. पुढे गेल्यावर तुम्हाला पुढे एक घर दिसेल, तर या घराच्या बाजूने तुम्हाला सरळ चालत जायचं आहे. तर इथले गुगल मॅप लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे. तुम्ही यांची उत्पादने ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. लवकरच इथे नर्सरीही उभी होणार आहे. शिवाय Upjan landscape reporting service, garden development and maintenance, kitchen garden development, terrace garden development या सर्व सर्व्हिसेस ही प्रोव्हाइड करते. तुम्ही स्क्रीनवर दिसत असलेला नंबर डायल करून यांना संपर्क करू शकता. शिवाय उपजनची वेबसाईट लिंक आणि इन्स्टा I D link मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.